सातपुड्याच्या कुशीतील आदिवासी समाज बांधवांसाठी होळी हा सर्वात महत्त्वपूर्ण सण असून होळीपूर्वी आठवडाभर चालणाऱ्या भोंगऱ्या बाजाराला ठिकठिकाणी उत्साहात सुरुवात झाली आहे. तालुक्यातील सांगवी येथे शुक्रवारी तर पळासनेर येथे शनिवारी भरलेल्या भोंगऱ्या बाजारात हजारो आदिवासी बांधव, माता भगिनी, तरुण आणि लहान मुलं सहभागी झाले. सांगवी येथे माजी जिल्हा परिषद सदस्य श्री योगेश बादल आणि सरपंच श्री कन्नीलाल हिरमन पावरा यांनी पारंपरिक ढोल वाजवून लोकांचा उत्साह वाढवला. त्यावेळी त्यांच्यासोबत उपसरपंच सौभाग्यवती अरुणाबाई कोळी, रघुनाथ कोळी, जब्बरसिंग दादा पावरा, माजी सरपंच शांताराम पावरा, ग्रामपंचायत सदस्य अंबरलोटन भिल, निलेश जाधव, साहेबराव जोपळे, सूरज पावरा, गजेंद्र पावरा, जामादादा पावरा, रेणुकाबाई पावरा, निर्मलाबाई देशमुख, मगन देशमुख, मगनदादा आर्य, मगन बटा पावरा, धनाबा चारण, विनायक भिल, हातेड येथील ग्रामपंचायत सदस्य दीपक पावरा व ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान भोंगऱ्या बाजारात आदिवासी वाद्य, आदिवासी पेहराव, नृत्याचे सांस्कृतिक दर्शनही घडले. याप्रसंगी पळासनेर येथील श्री योगेश माळी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच आशापुरा मानव कल्याण ट्रस्टचे श्री नानजीभाई गुजर ज्यांनी राजस्थान, गुजरात येथे वृक्ष संवर्धन व आदिवासी संस्कृती जोपासण्यावर मोठ्या प्रमाणात काम केले असून आता महाराष्ट्रात सातपुड्याच्या परिसरात वनसंवर्धन व आदिवासी संस्कृती जोपासण्यासाठी सदर संस्थेमार्फत मोठ्या प्रमाणावर काम करण्याच्या त्यांच्या मानस संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश प्रतिनिधी श्री लीलाचंद हिरका पावरा यांनी बोलून दाखविला. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी किशन दळवी, Chhupa Rustam.
आमच्या सातपुड्याच्या कुशीत असलेलं आमचं गाव पळासनेर या ठिकाणी भोंगऱ्या बाजार आज भरलेला आहे. जसा जसं होळी जवळ येते तसा तसा या सणांना एकदम उत्साह वाढत जातो. ज्याप्रमाणे पळसाला होळीनिमित्त रंगीबेरंगी फुले येतात, तसेच आमच्या परिसरात सुद्धा असे रंगीबेरंगी सण गोळा होतात. जसं आता पहिले आमचा गुलाला बाजार झाला, आता भोंगऱ्या बाजार आहे, आज आमच्या गावाचा आहे. याच्यानंतर मेलादे, होळी असे अनेक सण होतील आणि या सणांमध्ये आमच्या परिसरातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येत जमा होतात. प्रत्येक गाव प्रत्येक गावाच्या आठवड्या बाजारला हा भोंगऱ्या बाजार भरत असतो आणि या भोंगऱ्या बाजार निमित्त या ठिकाणी प्रत्येक आदिवासी बांधव असो, कोणी सगळे लोक जमतात आणि पुढच्या होळीनिमित्त जो लागणारा बाजार असतो ते पूजा सामग्री वगैरे करून घेतात आणि आपल्या आदिवासी संस्कृती जपून आदिवासी पेहराव पूर्णपणे आपल्या स्वतः परिधान करून या सणांचा आनंद घेतात. या सणानिमित्त या ठिकाणी जमा झालेले सगळे आदिवासी बांधव, परिसरातील लोक यांना ग्रामपंचायत पळासनेर ग्रामस्थ, ग्रामपंचायत पळासनेर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांच्याकडनं होळीच्या आणि भोंगऱ्या बाजाराच्या हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय खानदेश. आमच्या सातपुड्याच्या कुशीत असलेलं आमचं गाव पळासनेर या ठिकाणी भोंगऱ्या बाजार आज भरलेला आहे. जसा जसं होळी जवळ येते तसा तसा या सणांना एकदम उत्साह वाढत जातो. ज्याप्रमाणे पळसाला होळीनिमित्त रंगीबेरंगी फुले येतात, तसेच आमच्या परिसरात सुद्धा असे रंगीबेरंगी सण गोळा होतात. जसं आता पहिले आमचा गुलाला बाजार झाला, आता भोंगऱ्या बाजार आहे. आज आमच्या गावाचा आहे. याच्यानंतर मेलादे, होळी असे अनेक सण होतील आणि या सणांमध्ये आमच्या परिसरातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येत जमा होतात. प्रत्येक गाव प्रत्येक गावाच्या आठवड्या बाजारला हा भोंगऱ्या बाजार भरत असतो आणि या भोंगऱ्या बाजार निमित्त या ठिकाणी प्रत्येक आदिवासी बांधव असो, कोणी सगळे लोक जमतात आणि पुढच्या होळीनिमित्त जो लागणारा बाजार असतो ते पूजा सामग्री वगैरे करून घेतात आणि आपल्या आदिवासी संस्कृती जपून आदिवासी पेहराव पूर्णपणे आपल्या स्वतः परिधान करून या सणांचा आनंद घेतात. या सणानिमित्त या ठिकाणी जमा झालेले सगळे आदिवासी बांधव, परिसरातील लोक यांना ग्रामपंचायत पळासनेर ग्रामस्थ, ग्रामपंचायत पळासनेर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांच्याकडनं होळीच्या आणि भोंगऱ्या बाजाराच्या हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय खानदेश.